राज्यातील आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये राजकीय समीकरणांमध्ये मोठी हालचाल सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची त्यांच्या शिवतीर्थ येथील निवासस्थानी अचानक भेट घेतली. ही भेट सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास झाली. उद्धव ठाकरे हे कोणतीही मोठी टीम किंवा नेत्यांना न घेता एकटेच या भेटीसाठी पोहोचले आहेत. त्यामुळे या भेटीचं महत्त्व अधिक वाढलंय. दोन्ही नेत्यांमध्ये आगामी निवडणुकीची रणनीती, राजकीय वातावरणातील बदल आणि एकत्रितपणे लढण्याच्या शक्यतांवर चर्चा झाल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. महाराष्ट्रातील राजकारणात ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येण्याची शक्यता अनेकांच्या उत्सुकतेचा विषय बनली आहे. महाराष्ट्राच्या तिजोरीवर कोणाचं वर्चस्व आहे यावरून सत्ताधारी महायुतीतील तीन पक्षांमध्ये जोरदार वाद सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांनी थेट सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय. निधी देण्याच्या स्पर्धेतून निवडणुकीत मतांची मदार बदलत चालल्याचा आरोप करत त्यांनी कामावर मत मागण्याऐवजी आता पैशाचं आश्वासन देण्याची स्पर्धा सुरू आहे. अर्थकारणाच्या जोरावर निवडणुका जिंकण्याचा हा चुकीचा प्रवास आहे, अशा तीव्र शब्दात टीका केली आहे. बारामतीत पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी ओबीसी आरक्षणावर लवकरच सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येणार असल्याचं नमूद केलं आणि त्याची दिशा अद्याप स्पष्ट नसल्याचं सांगितलं. तसेच नैसर्गिक आपत्तीमुळे कोलमडलेल्या शेतकऱ्यांना दिलेली मदत अपुरी असल्याची टीकाही त्यांनी केली. देवेंद्र फडणवीस यांचे सरकार हे आधीपासूनच शेतकऱ्यांच्या बाजूने उभं आहे. यापूर्वीही आम्ही सांगितलं होतं की शेतकऱ्यांच्या गळ्याशी येत असेल तर सरकार काही निर्णय घेईल, म्हणून आम्ही शेतकरी कर्ज वसुलीला स्थगिती दिली आहे, ज्यामुळे कोणीही शेतकऱ्यांच्या घरी जात तगादा लावणार नाही, असं भाजपचे नेते तथा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. मुंबई येथील सराफा व्यापारी मयंक शांतीलाल जैन हे 24 नोव्हेंबर रोजी बीड शहरातील विशाल लॉजवर मुक्कामासाठी थांबले होते. त्यावेळी अचानक शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे PSI Gajanan Kshirsagar आणि इतर पोलीस कर्मचारी त्यांच्या रूममध्ये दाखल झाले. त्यांच्याकडे असलेल्या सोनेमालासह मोबाईल ताब्यात घेऊन तो स्विच ऑफ केला. दबाव टाकत 7 लाख रुपयांची मागणी केली. मयंक जैन यांना मेडिकलचे कारण सांगून बीडमधीलच दुसऱ्या व्यापाऱ्याकडून 4 लाख रुपये मागवण्यास सांगितले. ती 4 लाखांची रुपये रोख रक्कम क्षीरसागर यांनी घेतली आणि इतर 3 लाख रुपये दुसऱ्या दिवशी सकाळी आणून दे असं सांगितलं. या प्रकरणात आरोपी पोलिसांना पाठीशी न घालता त्यांच्यावर तत्काळ कारवाई करावी अशी मागणी सराफा असोसिएशनने केली आहे. अप्पर पोलीस अधीक्षकांच्या मार्फत या प्रकरणाची चौकशी सुरू असून यामधील सत्य काय ते लवकरच समोर येईल.
देशातील 12 राज्यांमध्ये 51 कोटींहून अधिक मतदारांच्या घरी पोहोचणाऱ्या 5.32 लाखांहून अधिक BLO booth level ऑफिसरवर कामाच्या दबावाचा आरोप वाढत चाललाय. SIRच्या 22 दिवसात 7 राज्यांमध्ये 25 BLOंच्या मृत्यूमुळे चिंता वाढली आहे. तर तृणमूल काँग्रेसने केवळ पश्चिम बंगालमध्ये 34 लोकांच्या मृत्यूचा दावा केलाय. या मृत्यूवर राजकारण तापलंय. दुसरीकडे निवडणूक आयोग जिल्हा आणि राज्यांच्या अहवालाच्या प्रतीक्षेत आहे. आयोगाच्या सूत्रांचं म्हणणं आहे की आतापर्यंत कामाच्या दबावामुळे कोणत्याही मृत्यूची पुष्टी झालेली नाहीये. पश्चिम बंगालचे मंत्री अरूप बिस्वास यांनी सांगितलंय की SIRमुळे राज्यात 34 लोकांनी जीव गमावला. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी म्हणाल्या की याचा उद्देश मागील दाराने NRC लागू करणं आणि भीती निर्माण करणं हा आहे. तर भाजप IT सेलचे प्रमुख अमित मालवीय म्हणाले की TMCच्या दबावाखाली बनावट आणि संशयास्पद नावं जोडली जात आहेत. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांच्या मृत्यूबाबत सोशल मीडियावर अफवा वेगाने पसरतायत. इम्रान ऑगस्ट 2023 पासून रावळपिंडी येथील अडियाला तुरुंगात बंद आहेत. काही मीडिया रिपोर्ट्समध्ये दावा केला जातोय की त्यांची तब्येत ठीक नाहीये. गेल्या 3 आठवड्यांपासून इम्रानच्या बहिणी त्यांना भेटण्याचा प्रयत्न करतायत, परंतु तुरुंग प्रशासन त्यांना परवानगी देत नाहीये. यामुळे इम्रान यांच्या खराब तब्येतीबद्दल तर्कवितर्क लावले जात आहेत. इम्रान यांच्या बहिणींनी सरकारकडे सत्य सांगण्याची मागणी केली आहे. तणाव वाढल्यानंतर तुरुंग प्रशासनाने सांगितलंय की इम्रान खान यांची तब्येत पूर्णपणे ठीक आहे. इम्रान यांच्या पाकिस्तान तेहरीक ए इन्साफ या पक्षानेही इम्रान यांच्या तब्येतीबद्दलच्या अलीकडील अफवांबद्दल सरकारकडून स्पष्टीकरण मागितलंय. तसेच प्रशासनाकडे माजी पंतप्रधान आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या भेटीची व्यवस्था करण्याची मागणी केली आहे. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने आधार कार्डमधील नाव, पत्ता आणि जन्मतारीख अपडेट करण्यासाठी नियमांमध्ये महत्त्वाचे बदल केले आहेत. कागदपत्रांची यादी अद्ययावत करण्यात आली आहे. नाव अपडेटसाठी पासपोर्ट, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स किंवा विवाह प्रमाणपत्र मान्य असतील. पत्ता अपडेटसाठी पासपोर्ट, बँक पासबुक, 3 महिन्यांच्या आतील वीज, पाणी, गॅसची बिले, भाडे करार, पोलीस व्हेरिफिकेशनसह किंवा रेशन कार्ड स्वीकारले जातील. जन्मतारीख अपडेटसाठी जन्म प्रमाणपत्र, पासपोर्ट किंवा 10वी 12वीची मार्कशीट वापरता येईल. विशेष म्हणजे ई-पॅन जन्मतारीख बदलण्यासाठी ग्राह्य धरला जाणार नाहीये. केंद्र सरकारने आधार डेटाबेस स्वच्छ ठेवण्यासाठी 2 कोटींहून अधिक आधार क्रमांक डिॲक्टिव्हेट केलेत. मृत व्यक्तींच्या आधारचा गैरवापर टाळणं हा यामागचा उद्देश आहे. तुमचा आधार ॲक्टिव्ह आहे की नाही हे तपासण्यासाठी वेबसाईटवर जाऊन आधार क्रमांक आणि रजिस्टर मोबाईल नंबर, ईमेल टाका. OTP आल्यास आधार ॲक्टिव्ह आहे असं समजावं. तसेच एम आधार ॲपमध्ये लॉग इन होत असल्यास आधार ॲक्टिव्ह आहे असं समजावं. तसेच रेसिडेंट UIDAI पोर्टलवर आधार नंबर आणि कॅप्चा टाकून चेक स्टेटस केल्यास ॲक्टिव्ह किंवा डिॲक्टिवेटेड स्थिती दिसेल. त्याचबरोबर तुम्ही टोल फ्री क्रमांक 1947वर कॉल करूनही स्टेटस जाणून घेऊ शकता. आधार कार्ड आज प्रत्येक कामासाठी आवश्यक असल्याने तुमचा स्टेटस लगेच तपासा. 2026च्या ऑस्करमध्ये सर्वोत्कृष्ट ॲनिमेटेड फीचर फिल्मसाठी पात्र असलेल्या चित्रपटांची यादी जाहीर झाली असून महाअवतार नरसिंह हा भारतीय चित्रपट पात्र ठरलाय. अकादमीने स्वतः एक अधिकृत अपडेट शेअर केली आहे, ज्यामध्ये महाअवतार नरसिंह या श्रेणीतील अनेक चित्रपटांशी स्पर्धा करेल याची पुष्टी केली आहे. भारतासाठी ही अभिमानास्पद गोष्ट असून 34 चित्रपटांमधून निवड करण्यात आली आहे, ही मोठी बाब आहे. महाअवतार नरसिंह 25 जुलै रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित झाला होता. दिग्दर्शक अश्विन कुमार यांच्या महाअवतार नरसिंह या पौराणिक ॲनिमेटेड चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर विक्रमी कमाई केली आहे. अवघ्या 40 कोटींच्या बजेटमध्ये बनलेल्या या चित्रपटाने देशांतर्गत 251.30 कोटी तर जगभरात तब्बल 326.82 कोटींची कमाई केली आहे. भारतातील सर्वाधिक कमाई करणाऱ्या ॲनिमेटेड चित्रपटांचा विक्रम या एकट्या चित्रपटाने मोडलाय. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या दोन सामन्यांच्या कसोटी मालिकेत भारतीय संघाला 0-2 अशा मानहानीकारक पराभवाला सामोरं जावं लागलंय. या लाजिरवाण्या पराभवानंतर मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीरला पदावरून हटवण्याची मागणी जोर धरू लागली आहे. अशात माजी खेळाडू सुनील गावस्कर गंभीरच्या समर्थनार्थ पुढे आलेत. पराभवासाठी केवळ गंभीर यांना जबाबदार धरलं जात असेल तर चॅम्पियन्स ट्रॉफी आणि आशिया कप जिंकल्याबद्दल त्यांना श्रेय दिलं गेलं होतं का, असा थेट सवाल गावस्करांनी टीकाकारांना केलाय.